Laxmi hobby चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर डोसा बनवायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथं मी चार तास तांदूळ भिजवून रात्रीचं बारीक करून ठेवलेलं, सकाळच्या नाश्त्याला रात्रीच तयार करून ठेवावं लागतं. तर इथं मी इडलीसाठी सुद्धा केलेलं आहे, बघू शकता. इडलीला थोडंसं घट्ट लागते बेटर आणि आंबोळीला पातळ लागते. तर ह्याच्यामध्ये काय काय घेतले मी, तर उडदाची डाळ आणि तांदूळ. चार ते पाच वाट्या तांदळाला तुम्ही अर्धी वाटीवर उडीद डाळ घालायचा, घालून भिजत घालायचं. भिजत घालून चार पाच तास झाले की आपण त्याला बारीक करून रात्रभर ठेवायचं. सकाळ उठून आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं सोडा घालायचं आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्ही नाश्त्यापुरतं करणार आहे तेवढं तुम्ही बॅटरला थोडंसं पातळ करून घ्यायचं. आणि इडलीसुद्धा ह्याच ह्याच तुम्ही बॅटरनं करू शकताय. तर इथं आम डोसा करणार आहे, त्याच्यासाठी मी पीठ थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. तव्यावर अगदी थोडंसं तेल लावून व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यावर पीठ मी आता बघितलाच तुम्ही तसं घालून घ्यायचं आणि अगदी पंधरा सेकंदासाठी आपण झाकण लावायचं. झाकण काढल्यानंतर डोसा कडेने आपने आप सुटायला लागतोय, बघू शकता इथं अगदी व्यवस्थित निघत आहे. ह्याला जास्त तेल लावायला लागत नाही, पाणी मारायला लागत नाही. अगदी आपला चपातीचा तवा आहे ह्या, इतकं मस्त छान आपला डोसा तयार होत आहे, बघू शकता. अगदी जाळीदार बनलेला आहे. खाली आपलं थोडंसं भाजलं व्यवस्थित बघून घ्यायचं. भाजलेलं आपल्याला कळालं की आपण डोसा व्यवस्थित फोल्ड करून काढून घ्यायचा. बघू शकता याचा रंग किती छान बदललेला आहे, तितकंच मस्त चवदार होतोय डोसा. तर परत मी आता इथं बघा तेला तेल मी बिलकुल लावलेलं नाही आहे. तवा कोरडा दिसत आहे तुम्हाला, ह्याच्यावरच मी बॅटर घालत आहे आणि ह्याच्यावर पसरवून घेत आहे. व्यवस्थित असं पसरवून झालं बॅटर तर ह्याला झाकण लावायचं व्यवस्थित, अगदी पंधरा मिनटासाठीच लावायचं, पंधरा सेकंदासाठी. पंधरा सेकंद झाली की परत त्याचं झाकण काढायचं. आणि जर तुम्हाला जर कुरकुरीत जर डोसा पाहिजेल असला तर थोडंसं घट्ट करून घ्यायचं, जरासं घट्ट ह्याचं बेटर, आणि त्याला झाकण पंधरा सेकंदच लावायचं, तव्यावर थोड्या वेळ जास्त ठेवायचं. किती छान सुटलेलं आहे बघा. तेलसुद्धा मी जास्त लावलेलं नाही, लावलेलंच नाही आहे, एकदाच मी लावलेलं तव्याला सुरुवातीला, त्याच्यानंतर मी लावलेलं नाही आहे तेल. तर किती छान उठत आहे बघू शकताय.
मस्तच अगदी खुसखुशीत कुरकुरीत मस्तच डोसा तयार होतोय. तुम्ही मऊसूतसुद्धा करू शकताय, कुरकुरीतसुद्धा ह्याच्यामुळं करू शकताय. बेटर मात्र असं करून घ्या, जसं मी सांगितलेलं आहे पूर्ण प्रोसेस तसं करून घेऊन तुम्ही नक्कीच अशा पद्धतीनं डोसा करून खाऊन बघा. तिसरी वेळसुद्धा मी डोसा घालत आहे, तर त्याच्यावर मी तेल घातलेलं नाही, नाही पाणी शिंपडलं त्याच्यावर. हाय असं मी त्याच्यावर बॅटर घालून पूर्ण पसरून घेत आहे. तर तुम्ही पातळ पाहिजे असेल ह्याच्यापेक्षा तुम्ही पातळ करू शकताय. अगदी पातळ डोसासुद्धा ह्याचा उठू शकतोय मस्तच अगदी. मला जाडसर पाहिजे आहे म्हणून मी जाडच घातलेला आहे इथं. परत झाकण लावायचं पंधरा सेकंदासाठी. पंधरा सेकंद झाली तर परत काढायचं आणि थोडा वेळ ठेवायचं. कुरकुरीत जर पाहिजे असेल तर थोडा जास्त वेळ ठेवा. अशा पद्धतीने डोसा नक्कीच करून बघा. आवडलं की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असंच काही नवीन व्हिडिओ मी आणत राहीन, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. असंच फॉलो करत जावा. डोसा कसा बनला आहे कमेंटद्वारे पण तुम्ही कळवू शकताय. इतका छान मस्त डोसा. इथं बटाट्याची भाजी आणि डाळीची मूग डाळीची आमटी सोबत मी दाखवलेला आहे. अगदी मस्त मऊसूत डोसा तयार झालेला आहे. छानच. तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. तर चला, धन्यवाद.